नमस्कार मित्रांनो, Kamali या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो, इकडे आयशाने केलेला प्रोजेक्ट कमळीला दाखवत असते. Kamali बोलत असते, अरे वा किती छान केलं आहेस गं तू, या पवनचक्कीचा उपयोग काय होतो तू सांग बघू. तर ती सांगते, इंग्लिशमधून बोलते हं, की पवनचक्की ना इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस करते. हे ऐकल्यानंतर कमळीला खूप छान वाटतं. Kamali बोलते, अरे वा हुशार आहेस की गं तू, छान माहिती देतेस हं तू, आणि खरंच खूप छान प्रोजेक्ट केलेस तू, असं तिला ॲप्रिशिएट करत असते आणि ती ना खूप खुश झालेली असते. त्यानंतर ती बोलते, आयशा मी आले लगेच, असे बोलून ना Kamali त्या रूममधून बाहेर जाते. त्या रूममधून ती जेव्हा बाहेर जाते तेवढ्यातच नयनतारा दारामध्ये उभी असते. नयनतारा बोलते, तू इथे आहेस? Kamali बोलते, हो मॅडम बोला ना. तर हे मी तुझ्यासाठी गिफ्ट आणलं आहे. बोलते, हे कशासाठी, हे नको मला. ती बोलते, असं नको करू हं, खरंच गिफ्ट घे. हे बघ तुला माहिती आहे का मी इथे तुला कशासाठी बोलवलं आहे? खरंच मी तुझी माफी मागण्यासाठी बोललं आहे. जे तू माझ्यासाठी केलं आहेस ते काही जर कुठल्याही ह्याच्यातून ते हे होणार नाही, पण मी तू असं तू समजून घे की मी ना कुणाचे उपकार ना ठेवत नाही, म्हणूनच हे गिफ्ट मी तुला देत आहे. तू जे माझ्या प्राजूसाठी केलं आहेस ना ते खूप मोठं आहे. खरंच असंच ना मुलींनी धाडसी पाहिजे आणि ना प्रत्येक संकटांना सामोरं गेलं पाहिजे. Kamali बोलत असते, मी एवढं काही मोठं केलेलं नाही. ते बोलते, हे बघ आजकालच्या दुनियामध्ये एवढं कोण कोणासाठी करत नाही. तू जे धाडस दाखवलं आहेस ना ते खूप मोठं आहे. आणि जर तू प्राजूच्याबद्दल त्या दिवशी जर आली नसतीस तर माझ्या प्राजूची आयुष्याची माती होऊन बसली असती. म्हणूनच मी खूप तुझी ऋणी आहे आणि मी तुझा आभार मानत आहे. आणि ना हे बघ बाळा, अशीच तू राहा, अशीच धाडशी राहा, असे तिला बोलत असते आणि तिला thank you म्हणत असते. आणि हे बघ खरंच ह्या बदलीच मी तुला हे छोटंसं गिफ्ट दिलं आहे असं समज आणि गिफ्ट तू ठेवून घे म्हणजे मला छान वाटेल, असे तिला समजावून सांगत असते. आणि म्हणत असते, मी जे तुझ्यावरती जे आतापर्यंत केलं, मी तुला जे बोलले, हर्ट केलं ते काही भरून येणार नाही, पण मी तुझी हात जोडून माफी मागते, असं बोलून नयनतारा हात जोडून प्रेक्षक कमळीची माफी मागतात आणि तिला ते गिफ्ट देतात आणि खरंच तू हे गिफ्ट स्वीकार असे बोलत असते. आणि जाताना बोलत असते, तू माझ्या प्राजूच्या क्लासमध्ये आहेस ना, अधूनमधून येत जा हं घरी, असे बोलतात तिला. आणि तिथून निघण्यासाठी येतात. तेवढ्यातच तिथे ऋषी येतो. ऋषी म्हणतो, हे काय तुम्ही ते काय करताय आई, चला ना सगळे तुमची वाट पाहत आहेत. तर ती बोलते, हां आले चल, असे बोलते. आणि तेवढ्यातच ऋषी बोलतो, काय झालं, हे काय आहे? तर Kamali बोलते, त्यांनी मला हे गिफ्ट दिलं आणि सॉरी आणि thank you पण बोलल्या. तर ऋषी बोलतो, सरप्रायझिंग असं बोलतो, पण चांगलं झालं हं, ठीक आहे, छान झालं असं बोलतो आणि चल आता खाली चल असं बोलून कमळीला खाली घेऊन येतो. खाली येतो तेव्हा सगळेजण गुड बायसाठी थांबलेले असतात. अन्नपूर्णा आजी बोलत असते, सतीशराव नयनतारा खूप छान झाला आजचा बेत, आता आम्ही निघतो. तर इकडे Kamali माता विचारामध्ये असते, खरंच मला हिने एवढं मनापासून गेलं गिफ्ट मला खूप छान वाटलं. आणि ऋषीलाही छान वाटलेलं असतं की आईने आता कमळीला समजून घ्यायला लागली आहे आणि आई कमळीला छान गिफ्टही देत आहे, हे ऋषीला छान वाटलेलं असतं. तेवढ्यातच खाली रोहित बोलतो, आजी थोडा वेळ थांबा ना, तसंही ना मला राजन अंकलपासून बिझनेस टिप्स घ्यायला वेळ भेटत नाही, ते सापडत नाहीत. तर ते बोलते, आजी बोलते नंतर कधी तर रोहित असे बोलते. त्यानंतर हे बोलतात, राजन बोलतात, खरंच खूप छान झालं आजचा बेत, आम्ही आता निघतो. हे बोलल्यानंतर आजी बोललेली असते, हो आता आम्ही निघतो हं, आजचा बेत खूप छान झाला आहे. तर इकडे नयनतारा बोललेली असते, आता ना आमच्या प्राजूचा बड्डे आहे, इन्व्हिटेशन तुम्हाला येईलच घरी, साहेबराव घेऊन येतील, तरी मी अजून एकदा तुम्हाला सांगते. तर आजी बोलतात, हो नक्की येईन आम्ही. तेवढ्यातच प्रेक्षक हो तिथं अनिका आलेली असते आणि अनिकाला त्या ड्रेसमध्ये पाहून या दोघींचं बोलणं चालू असतं, अरे हे काय आहे, ही कसली कपडे घालून आली इथे. तर प्राजू बोलते, अगं काय नाही गं वहिनी, ही तिची नाटकं आहेत, बाकी काय नाही बघ. आणि ती हातामध्ये एक डबा घेऊन आलेलं असते आणि ते डबा घेऊन येते आणि बोलते, नयनतारा आंटी, हा मी तुमच्यासाठी प्रसादाचा शिरा आणला आहे आणि मी माझी जी चुकी केली आहे त्याबद्दल मला माफी हवी आहे, मला खूप गिल्ट वाटत आहे आणि मी खरंच खूप बदलण्याचा प्रयत्न करत आहे आणि मी ना प्राय प्राय अशी करत असते. तिला प्रायश्चित्त हा शब्दच बोलायत नसतो. तर इकडे रोहित बोलतो, अगं अनिका, त्याला प्रायश्चित्त बोलतात. ती म्हणते, हां तेच मला म्हणायचं होतं. Kamali मात्र तिच्याकडे पाहत असते, हिचं आता काय चाललं आहे आणि ह्या दोघींचे चाललेलं असतं काय हे, ही ही प्रायश्चित्त करणार, ही आले प्रायश्चित्त करायला, असं त्या दोघी एकमेकीकडे पाहत असतात. आणि ही अनिका मात्र स्वतःचं मत सगळ्यांना मांडत असते की माझ्या चुकी जी झाली आहे त्यासाठी मी माफी मागत आहे आणि मी खूप बदलली आहे, माहिती आहे का आता मी ना माझ्या कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये सुद्धा वेटर्स म्हणून काम करत आहे, मी माझी मी फाईन भरत आहे आणि मी घरातून पैसे घेत नाही, मी खूप बदलली आहे, मी कामही करते, मी कचराही काढते आणि सगळ्यांना तसे सांगत असते. मात्र तिच्या आजीला आणि वडिलांना हे मात्र बघून वाईट वाटत असतं की समोर ती अशी बोलत आहे. त्यानंतर तिचं बोलणं ऐकून सगळेजण शॉक होतात. तर ही बोलते, नयनतारा आंटी बोलते, हे बघ, ते हे जे करतो ना ते तुझी चुकीचं आहे, पण मला आता तू हे सांगू नकोस, तू इथं कशाला आला आहेस, मला हा काही प्रसाद नको आहे. हे ऋषी सगळं ऐकून शॉक झालेलं असतं, खरंच ही कामं करते, वेटर्सची कामं करते. कमळीला खरं वाईट वाटलेलं असतं की ही तर सगळ्यांसमोर अशी बोलत आहे, पण ही नाटक तर करत नाही ना, असंही ती विचार करत असते. इकडं अनिका सांगते, खरंच मी बदलले आहे, मला माफ करा, माझ्या हातून जी चुकी झाली आहे खरंच मला माफ करा, हा शिरा घ्या ना आंटी, शिरा घ्या ना आंटी अशी करत असतात. आणि ह्या दोघी मात्र तिच्याकडे पाहून हसत असतात, त्यांना हे मज्जा चाललेली असते. आणि त्या शिरा घेण्यास नाही म्हणतात तर अक्षरशः ना अनिका नयनतारांच्या पायापाशी ती शिरा ठेवून डोकं ठेवते आणि बोलते, घ्या ना प्लीज, घ्या ना प्लीज आंटी बोलते. ते बघून मात्र तिच्या आजीला आणि वडिलांना वाईट वाटतं आणि ते तिला ओढतात आणि राजन तो हातातला शिराचा डबा पटकन नयनतारांच्या हातामध्ये देताना घ्या प्लीज घ्या असे बोलून त्यांच्या हातामध्ये टेकवतात. आणि त्यानंतर ती तिची अन्नपूर्णा आजी अनिकाला घेऊन वडत बाहेर घराच्या बाहेर जाते आणि ती बाहेर जेव्हा जाते तेव्हा नयनतारा बोलते ऋषीला, ऋषी हे काय हिचं नवीन नाटक चालू झालं आहे, हिचं काय चाललं आहे असं बोलतात. तेवढ्यातच ती ऐकलेलं असतं आणि ती पाठीमागं आतीमध्ये येते आणि बोलते, नाटक नाही मी करत आहे, मी रिअली बदलली आहे अशी बोलत असते. मी खरंच माफी मागायला आली आहे, मी खरंच बदलली आहे अशी बोलत असते. तिचं ऐकून बोलणं कुणालाही पटत नसतं. तर तिकडे नयनतारा मॅडम म्हणतात, हो का, खरंच बदललेस का तू, तू केलायस का हा शिरा? तर ती भेदभेद बोललेली असते, हो आंटी मीच केलाय तो शिरा. तर ती बोलते, बरं ठीक आहे, तू शिरा केलायस का, आम्ही घेऊ तो शिरा प्रसाद म्हणून, पण आता एक काम करतो, तू ना पण जेवून जा घरातून. जेवून जा म्हणल्यानंतर हिला मात्र आनंद झालेला असतो अनिकाला की अरे वा, मला जेवून जायला सांगितले, आता ह्याचा अर्थ मला माफ केला आहे, मला घरामध्ये घेणार आहे असे ते विचारामध्ये असते. पण मात्र तिची ही उलटीच गंमत झालेली असते. त्यांना तिला आतमध्ये घरामध्ये येऊनच देत नाहीत. त्या बोलतात, Kamali अनिकासाठी जेवणाचं ताट घेऊन ये. हे ऐकल्यानंतर मात्र सगळेजण शॉक होतात. असे कसे बोलत आहेत ते, ताट घेऊन ये, याचा अर्थ तिला आतमध्ये येऊन देणार नाहीत का? आणि ती आतमध्ये पाऊल टाकत असते तर बोलते, इथेच पाठीमागे, अजून मागे, अजून मागे उभी राहा, जा तिथे उभी राहा, दारामध्ये उभी राहा तू, असे बोलतात. तिला आनंद ह्यावेळी झालेला असतो की ते बोलत असतात, चल तू पण ना घरातून आमच्या जेवून जा असं बोलल्यानंतर. पण जेव्हा तिला ती बोलते Kamali ताट आण, तेव्हा मात्र ती शॉक होते आणि खूप रागामध्ये असते. ती बोलते, मला Kamali ताट आणून देणार? ती नयनतारा मॅडम म्हणतात, हो पाठीमागे जा, पूर्ण पाठीमागे जातो आणि तिथे उभे राहून ना तू जेवायचंस. Kamali ऐकलं नाहीस का तू, तुला काय सांगितलं मी, ताट घेऊन ये. त्यानंतर Kamali मात्र ऋषीकडे बघते, काय करू, तर ऋषी खुणवतो, जा ताट घेऊन ये म्हणून. आणि मग Kamali नयनतारा मॅडमचं म्हणणं टाळू शकत नाही म्हणून ती आतमध्ये जाऊन ताट घेऊन येते. आणि ताट घेऊन आल्यानंतर ती बोलते मॅडम की हे घे ताट आणि हे ना सगळं ताट संपव आणि ते खाली बसून ते ताट तू जेवण फिनिश करायचं असं बोलतात आणि तिथून ती निघून जाते. तिथून ती निघून गेल्यानंतर जायच्या आधी तिला बोललेले असते, ताट घे, हातामध्ये ताट घे. तेव्हा कमळीला आठवतं कसं अनिकानं घरामध्ये तिला खाली बसवलेलं असतं बाहेर आणि जेवणास देऊन बोलत असते, कळालं का तुला गावछाप, तुझी काय लायकी आहे माझ्या घरामध्ये, असे बोललेलं असते. हे कमळीला आठवलेलं असतं. तरीही कमळीला वाईट वाटतं आणि ती बोलते, मॅडम लहान तोंडी मोठा घास, पण एक सांगू का, हे असं दारामध्ये बसून अन्न देणं बरोबर नाही. तर नयनतारा तिलाच ओरडतात, बोलतात तुला काय सांगितले मी, तिला ताट घे. तर तिला बोलतात, अनिका ताट घे, हात पुढे करून ताट घे. त्यानंतर ती काय करते, ताटावरती हात खाली न धरता ताटावरती वर हात धरून ताट घेत असते. तर नयनतारा बोलतात, ए अनिका तुला एवढंही समजत नाही का, कुणी आपल्याला काय द्यायला लागलं असं तर हात खाली घेऊन ठेवून घेतात ते. असं बोलल्यानंतर मात्र तिला कळत नाही नक्की हात कुठं खाली ठेवायचा आहे. आणि ती वेंदळट मुलगी हात ताटाखाली न ठेवता अक्षरशः खाली जमिनीवरती हात ठेवते.
आणि तसं केल्यानंतर मात्र Kamali ही शॉकच होते, हिला काय झालं आहे. आणि नंतर घरातील सगळी माणसं तिच्यावरती हसत असतात, कारण की अक्षरशः तिला एवढंही कळत नाही की ताट आपला कसं घ्यायचं असतं, हात खाली ठेव, याचा अर्थ ताटाच्या खाली हात न ठेवता ती मूर्ख मुलगी जमिनीवरती हात ठेवून उभा बसलेली असते. आणि त्यानंतर मॅडम जोरात ओरडतात, अनिका उठ उठ, तू काय करतेस तू, असं बोलतात. आणि पाठीमागे सगळ्याजणी तिला हसत असतात, सतीशरावसुद्धा हसत असतात. त्यानंतर बोलते, तुला अगं ताटाखाली हात घाल असं बोलतात. तर तिला तेही समजत नाही की ताटाखाली म्हणजे काय, कारण की ती जमिनीवरती हात ठेवून बसलेली असते आणि बाकी सगळी मात्र तिला हसत असतात आणि ती रागाने पाहत असते. तेवढ्यातच रोहित बोलतो, अनिका हात म्हणजे कसा, हात खाली म्हणजे तो हात पुढे दोन्ही घेऊन सांगतो, असा हात, असा हात हात म्हणल्यानंतर मग ती ताटाखाली हात घालते. पण जेव्हा ती ताटाखाली हात घेते तेव्हा ती खूप म्हणजे खूप रागाने फक्त बघत असते कमळीकडे, कारण की तिला असं वाटत असतं ह्या गावछापमुळे आज माझ्यावर ही वेळ आली आहे आणि गावछाप दरवेळी माझा अपमान होत असताना कशी काय समोर असते, असं ती मनामध्ये विचार करत असते. इकडे नयनतारा तिला बोलतात, हे ताट घे आणि इथेच खाली बसायचं, इथे खाली मांडी घालून बसून तू जेवण करायचं, असं तिला रागामध्ये बोलतात आणि तिथून निघून जातात. ती मात्र ते ताट घेते आणि त्या ताटाकडे रागाने पाहत असते आणि तिला सगळ्यात जास्त राग हा नयनतारा मॅडमचा आलेला असतोच, पण तिला वाईट ह्याच्यासाठी वाटत असतं की हे सगळं पाहायला ती गावछाप इथं आहे असं तिच्या मनामध्ये येत असतं आणि ती ताट घेऊन त्या कमळीकडे रागाने पाहत असते. त्यानंतर तिथली हॉलमधील सगळी लोक आत वरती निघून जातात आणि ती फक्त कमळीकडे रागाने पाहते आणि ती ताट घेते आणि अक्षरशः घराच्या बाहेर भिरकवून लावते ते ताट. आणि ताट तिने भिरकवून लावल्यानंतर Kamali तिला ओरडते, अनिका हे काय केलंस तू, असं ओरडते. आणि अनिका मात्र तिच्याकडेच ती रागाने पाहत असते, कारण की तिला खूप राग आलेला असतो, तिचा अपमान केलेला असतो. आणि कमळीला हे वाईट वाटलेलं असतं की तिनं अण्णाचा अपमान केला आहे, असं तिनं करायला नको हवं होतं. पण तिचा चेहरा लालबुंद होऊन, तिचे डोळे मोठे होऊन ती खूप रागामध्ये फक्त आणि फक्त कमळीकडेच पाहत असते. आणि Kamali तिला समजवत असते, हे काय केलंस तू अनिका. त्यानंतर अनिका घरी जाते. घरी जाऊन ती बेडरूममध्ये बेडवरती न बसता मांडी घालून खाली बसलेली असते. तर तिची आई येते, बबडू काय झालं, तू खाली का बसलीस मांडी घालून, उठ उठ. तर ती बोलते, मम्मा तू इथून निघून जा, निघून जा. तर ती म्हणते, अगं काय झाले, उठ उठ. तरी ती ओरडते, मम्मा तुला सांगितलं ना एकदा रूमच्या बाहेर निघून जा. तिची आजी तिथं आलेली असते. तर ती बोलते, काय झाले ते तर सांग. तर ती बोलते, मी आज ना नयनतारा मॅडमच्या घरी गेले होते, मला ना त्या नयनतारा आंटीचा खूप राग यायला लागला आहे हं, मी खूप तिला हेट करते. मी तिच्या घरी गेले होते प्रसादाचा शिरा घेऊन आणि तिने माझा पूर्ण डिसरिस्पेक्ट केला, मला तिथं दारामध्ये उभं केलं, माझ्या हातामध्ये ताट दिलं आणि मला तिथं दारामध्ये खाली बसून जेवायला सांगितलं. हे ऐकल्यानंतर तिच्या आईला आणि आजीला खूप राग आलेला असतो. ती बोलते, त्या नयनतारानं असं केलं तुझ्याशी, माझ्या मुलीशी अशी कशी ती वागू शकते, अशी तिची आई बडबडत असते. इकडे तिची आजी बोलते, हे बघ शांत हो तू, शांत हो, मी तुला काय सांगते तू ऐक. हे बघ कोणती नयनतारा, आपण त्या नयनताराला ओळखत नाही, मी तर ओळखत नाही. तुला सांगू का, तर इकडे ती बोलत असते आणि का मी शांत बसते ना, मी शांत बसते म्हणून सगळे माझ्याशी असे वागतात. ती गावछाप काही करू चालते, मी किती बदलले, मी साधे कसले घाणेरडे ड्रेस घातले, मी काम केलं, मी सगळ्यांशी गोड गोड बोलले, सगळ्यांना चांगलं बोलले, तरी कुणाला पटत नाही मी बदलले म्हणून. आणि ती आजी पूर्ण आजी तिलाही वाटतं अन्नपूर्णा आजीला की Kamali चांगली आहे, कमळीनं काहीही करू सगळ्यांना आवडतं, तिनं कसले कपडे घालू काही करू कमळीच बेस्ट. आणि वरून मला काय बोलली माहिती का नयनतारा आंटी की कमळीकडून शिक, काय शिकू मी त्या गावछापकडून, ती गावछाप शिकवणार मला, अशी बोलत असते. आणि तिच्या आजीलाही खूप राग आलेला असतो. आजी म्हणते हे बघ लक्षात ठेव, कोण नयनतारा, मी त्या नयनतारा ओळखत नाही. तुला सांगू का, तुला जर त्या घरामध्ये जायचं असेल तर तुला कुणाला टार्गेट करायचं आहे? तर ती बोलतो ऋषीला ना. हां मग हे बघ, तू त्याला असं तुझ्या प्रेमाच्या जाळ्यात ओढ, असं ओढ की तो काही केलं ना तर जेव्हा तू त्या घरी जाशील ना तेव्हा त्या नयनताराच्या बोलण्याला काहीही अर्थ उरणार नाही. तर ती बोलते हा आजी तू म्हणतेस तेच बरोबर आहे. तर ती बोलते हे बघ त्या नयनताराला तर मी धडा शिकवीनच, त्याची तू काळजी करू नको, फक्त तुला सांगते ते कर. आणि एक लक्षात ठेव, जेव्हा ह्या घरची पूर्ण प्रॉपर्टी तुझ्या नावावरती होईल ना तेव्हा कोणाचा अपमान कसा करायचा, कोण गाव छापाईल कोण नाही हे आपण ठरवूनच, असं तिला समजावते. आणि त्यानंतर तिला ते पटलेलं असतं आणि तीही आनंदी होते. त्यानंतर बोलते हो बरोबर आहे. तर ते म्हणते आणि त्या घरामध्ये कुणाचा तर वाढदिवस आहे ना, तर अनिका म्हणते हो प्राजक्ताचा बड्डे आहे. मग ते हां मग ते बड्डेला ना आपण जाणारच ना. तर इकडे तिची आई बोलते पण त्या बड्डेला Kamali असेल. तर ती बोलते नाही नाही आई मम्मा Kamali नसणार आहे, कारण की नयनतारा आंटी त्यांच्या स्टेटसला खूप जपतात आणि त्या गावछापला काय बोलत नाहीत बड्डेला, आणि त्या बड्डेमध्ये शाईन तर मीच करणार अशी बोलते अनिका. ते बोलून तिची आजी बोलते हां that's my girl, हे बघ आज आता तू शोभतेस ना आजीची नात, असंच तू ना त्या बड्डेमध्ये जायचं आणि सगळ्यांना छान छान बोलायचं, सगळ्यांना छान छान दाखवायचं की तू किती छान झाली आहे, सुधारली आहेस, सगळ्यांशी छान बोल, सगळ्यांची कामं कर, मग सगळे ना इम्प्रेस होतील तुझ्यावरती, असं तिला समजावून सांगत असतात. आणि काळजी काय करू नकोस, आम्ही आहोत ना तुझ्याबरोबर, आम्ही येणारच ना बड्डे पार्टीला. आणि ती Kamali काय त्या तिला काय त्या बड्डे पार्टीला कोण बोलवणार नाही. त्यानंतर अनिका विचार करते, आजी सांगते तेच बरोबर आहे, ग्रॅनीचं बरोबर आहे, मी ना त्या बड्डे पार्टीमध्ये अशी शाईन करेन ना, मी का नाही एकदम ना इम्प्रेस करीन ऋषीला, असं ती बोलत असते आजीला. आणि आजी मात्र खुश झालेली असते की आता तिच्याकडे चान्स आहे की अनिका आता ना ऋषीला त्या घरामध्ये जाऊन खुश करणार आहे पार्टीमध्ये. आणि अनिकाला आजीचं ते सगळं पटलेलं असतं. अनिका म्हणते तू म्हणतेस तसंच बरोबर आहे, असे ती गावछाप काय बड्डे पार्टीला येणार नाही, त्यामुळे मी अशी जाईन ना नटून की मी सगळ्यांना इम्प्रेस करेन, मी छान छान बोलेल सगळ्यांशी, असं सांगत असते. आणि तिला ते पटलेलं असतं.
त्यानंतर त्या तिघींचं बोलणं चाललेलं असताना त्यांना हेच लक्षात येत नाही की नक्की बड्डे पार्टीला आपल्याला बोलवणार आहेत का नाही हे अजून त्यांना माहीतच नसतं. त्या तिघी एवढं गृहीत धरून चाललेलं आहेत की कमळीला कोण बोलवणार नाही, पण आपल्याला नक्कीच बोलवणार आणि आपणच त्या बड्डे पार्टीला जाणार असं बोलून तिघीही आनंदात असतात आणि पुढचं प्लॅनिंग करत असतात की बड्डे पार्टीमध्ये कसं अनिका सगळ्यांना इम्प्रेस करेल आणि कशी शाईन करेल याचं मात्र त्यांचं नियोजन चाललेलं असतं. पण त्यांचा हा नक्कीच डाव फ्लॉप होणार असतो, कारण की त्यांना बड्डे पार्टीला तर कोण बोलवणारच नाही हे आपल्याला पुढील एपिसोडमध्ये पाहण्यास भेटणार आहे प्रेक्षक. त्यानंतर ह्या तिघींचं प्लॅनिंग चालू असताना ती स्वतःच्या तोंडावरून असा तिचा पदर असा पुसून घेते आणि बोलते, हो बरोबर आहे जी, तू म्हणते तेच बरोबर आहे, मीच शाईन करणार ना त्या पार्टीमध्ये, असं बोलून त्या दोघींना ती सांगत असते. त्यानंतर घरामध्ये खाली सगळे बसलेले असतात आणि तिकडे अन्नपूर्णा आजी बोलत असतात, राजन हे पाहिलंस का रे तू, काय आहे पेपरमध्ये ना आपल्या कॉलेजची न्यूज आली आहे, कमळीने नाही का शेतकऱ्यांसाठी निधी गोळा केला, वा छान केलं हं मुलीनं काम, असे बोलत असते. आणि इकडे मात्र ग्रॅनीने ॲक्शन करून दाखवलेले असते, आणि का शोभलीस ना आता तू माझी नात, असं बोलून त्या दोघी ॲक्शन करून डोक्यावरून असा मस्तपैकी हात फिरवून मस्तपैकी ग्रॅनीची ती डुप्लिकेट कॉपी होते. आणि त्यानंतर खाली डायनिंग टेबलवरती त्या दोघांचं बोलणं चालू असताना तेवढ्यातच तिथे साहेबराव येतात आणि आजीने पेपरमधील न्यूज राजनला दाखवली असते की कमळीमुळे खरंच आपल्या कॉलेजचं स्टेटस वाढलं आहे, खरंच मुलीनं छान काम केलं हं, शेतकऱ्यांसाठी निधी जो गोळा केला त्यामुळे आपल्या कॉलेजचं नाव मोठं झालं आहे, खरंच खूप गुणी मुलगी आहे अशी बोलत असते. तेवढ्यातच तिथे साहेबराव इन्व्हिटेशन कार्ड घेऊन आलेले असतात आणि बोलतात, चला या चहा नाश्ता घ्यायला या. तर बोलतात, काय कुठे होता साहेबराव तुम्ही, कुठे गेलेले एवढे दिवस? तर बोलतो, नाही मी सणावारांसाठी गावी जातो हो, आता सणवार झाले की आता आलो घर इकडे कामाला. तर बोलतो, हो का, बरं ठीक आहे, मग काय म्हणताय? तर बोलतो, मी ना प्राजक्ता बेबीचं बड्डे पार्टीचं इन्व्हिटेशन कार्ड घेऊन आलो आहे. तर राजन बोलतात, हो का, बरं छान छान, आम्ही नक्की येऊ हो. हे सगळं ना त्या तिघीजणी वरून पाहत असतात आणि आता बघत असतात की इन्व्हिटेशन कार्ड सगळ्यांसाठी असेलच. त्यानंतर तिथे येते आणि अनिकाची ग्रॅनी येते. ग्रॅनी बोलते, इन्व्हिटेशन कार्ड हे सगळ्यांसाठी असेल ना? तर तिची जी मम्मा बोलल्यानंतर काय ना कसं आहे, आपण आता बिझनेस पार्टनर आहोत ना, अशी बोलते अनिकाची मम्मा, तर आपल्यालाही असणारच इन्व्हिटेशन कार्ड. तर साहेबराव बोलतात, नाही, हे इन्व्हिटेशन कार्ड फक्त आणि फक्त अन्नपूर्णा मॅडम आणि राजन सरांचे आहे. हे ऐकल्यानंतर मात्र त्या दोघी शॉक होतात, काय हे कसले नयनताराचं बोलणं, हे असं कसं करू शकते ते, असं बोलते. त्यानंतर हळूच अनिकाची ग्रॅनी तिथे जाते आणि बोलते, साहेबराव मी काय म्हणते तुम्हाला सांगू का, अनिका आणि प्राजक्ता ह्या ना कॉलेजच्या मैत्रिणी आहेत आणि मग अनिकाला, अनिकाच्या आईला आणि अनिकाच्या ग्रॅनीला कसं काय इन्व्हिटेशन नाही? तर साहेब बोलतात, मी ना एक पाद्या आहे आणि मला जसं सांगेल तसंच करावं लागतं. आणि त्यात तुम्हाला सांगू का, प्राजक्ता बेबीना त्या स्वतःहून ना त्यांच्या कॉलेजच्या मैत्रिणींना इन्व्हिटेशन देणार आहेत. त्यामुळे मॅडमनी मला फक्त आणि फक्त अन्नपूर्णा मॅडम आणि राजन सरांना इन्व्हिटेशन द्यायला सांगितले आहे आणि तेच मी करत आहे असं बोलतो. हे मात्र तिला मात्र खटकलेलं असतं आणि तिला राग आलेला असतो की आम्हा दोघींना कसं काही न बोलवलं नाही इन्व्हिटेशन देऊन. त्यानंतर ती डायनिंग टेबलवरती बोलत बसलेली असते. म्हणते हे मला काय नाही तर असं पटलं नाही, काय सेल असली आपण पार्टनरशिप करायची, तिला आपली व्हॅल्यू नाही, किंमत नाही, ती आपल्याला बोलवत नाही, मग आपली पार्टनरशिप न केलेली बरी अशी बोलत असते. त्यावरती अन्नपूर्णाजी बोलतात, हे बघ काय ना तुला सांगू का, एक पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ हे वेगळं असतं असं बोलून तिला गप्प बसवतात. इकडे लगेचच अनिका तिच्या मैत्रिणीला कॉल करते आणि बोलते, तुम्हाला इन्व्हिटेशन कार्ड आलं आहे का प्राजक्ताचं? तर ती बोलते भेदभेद हो आलं आहे, मला आलं आहे आणि आपल्या फ्रेंडला पण आलं आहे. तर ती बोलते बहुतेक मला असं वाटतं प्राजक्ता तुला इन्व्हिटेशन कार्ड देणार नाही. तर ती बोलते तुला कोणी सांगितले असं ती अनिका रागानं बोलते. ती बोलते नाही, तुझं इन्व्हिटेशन कार्ड प्राजक्ताकडे मागितलं असता ती बोलली की तू गेस्ट लिस्टमध्ये नाही. असं बोलल्यानंतर ती खरं भीत भीत बोलत असते कारण अनिका तिच्यावरतीच ओरडणार असते हे तिला माहीत असतं. अनिकाला मात्र खूप राग आलेला असतो कारण की तिचं नाव गेस्ट लिस्टमध्ये नाही हे ऐकल्यानंतर तिचा मात्र तडफाट झालेला असतो आणि हा एपिसोड इथे संपतो.